To new perfect study center. तर आज आपण एक नवीन माहिती बघणार आहात. नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी अर्ज करण्यास मुदतवाढ. जे काही नवोदय विद्यालय आहे किंवा नवोदयची एक्झाम असते, असे विद्यार्थी पाचव्या वर्गातील फॉर्म भरत असतात. तर अशांसाठी जे काही नवोदय वि करिता अंतिम दिनांक आहे फॉर्म भरण्याची, ते आहे तेवीस सप्टेंबर आणि मुदतवाढही मिळालेली आहे. तर सविस्तर बघूयात. नवोदय विद्यालय समितीने जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी दोन हजार पंचवीससाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख वाढवली आहे. ज्या पालकांना काही कारणास्तव अद्याप अर्ज करता आला नाही, त्यांच्याकडे अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तेवीस सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. नवोदय विद्यालय त्यांच्या मुला मुलांच्या प्रवेशासाठी पालक Navodaya dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज भरू शकता. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत बसण्यासाठी विद्यार्थ्यांनी सरकारी, शासकीय, अनुदानित शाळेत पाचवीमध्ये शिकत असणे आवश्यक आहे. यासोबतच विद्यार्थ्यांचा जन्म एक मे दोन हजार बारापूर्वी आणि एकतीस जुलै दोन हजार चौदा नंतर झालेला नसावा. अर्ज किंवा इतर कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास आपण हेल्प डेस्क क्रमांकावरती संपर्क साधू साधू शकता. असा करता येणार अर्ज. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस अर्ज भरण्यासाठी प्रथम वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर क्लिक करा. जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यासाठी येथे क्लिक करा. आता आवश्यक तपशील भरून नोंदणी करा. यानंतर स्वाक्षरी, छायाचित्र इत्यादी अपलोड करा. त्यानंतर पूर्णपणे भरलेला फॉर्म सबमिट करा. शेवटी नोंदणी अर्जाची प्रिंट काढून भविष्यातील वापरासाठी सुरक्षित ठेवा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.